Shiv Sena Uddhav Thackeray पक्षाच्या उत्तर नगर जिल्हा प्रमुखपदी रावसाहेब नाना खेवरे यांची निवड झाल्याबद्दल राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील युवा नेते कैलास अशोक कोकडे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. गुंजाळे इथे खंडोबा देवस्थान येथे आयोजित कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांची उत्तर नगर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल युवा नेते कैलास कोहकडे यांनी सन्मान केला. यावेळी श्रीरामपूर तालुक्यातील भामाठाण येथील अंबडनाथ देवस्थानचे मठाधिपती महंत अरुणनाथगिरी महाराज उपस्थित होते. यावेळी युवा नेते कैलास कोहकडे यांनी महंत गुरुनाथगिरी महाराज यांचा सन्मान केला आहे. यावेळी विजय शिरसाट, पोपट शिरसाट, अप्पा खेवरे, गणेश खेवरे, अशोक खेवरे, संकेत खेवरे, ओंकार खेवरे, अमोल पवार, सूरज पोटे, भानुदास तमनर, रमेश कोकाटे आदींसह शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.